रथाचे आई बाप चाक, संसारात रथाचे आई बाप चाक, सांभाळून वेड्या तू रथाला हाक, सांभाळून वेड्या तू रथाला हाक. संसारात रथाचे, संसारात रथाचे आई बाप चाक, आई बाप चाक, सांभाळून वेड्या तू रथाला हाक, सांभाळून वेड्या तू रथाला हाक, सांभाळून वेड्या तू रथाला हाक. एक बाजू बाप दुसरी बाजू आई, एक बाजू बाप दुसरी बाजू आई, रथ हाकलण्याची करू नको घाई, रथ हाकलण्याची करू नको घाई. एक बाजू बाप दुसरी बाजू आई, रथ हाकलण्याची करू नको घाई. दोर असा आहे, दोर असा आहे अनमोल सात, दोर असा आहे अनमोल सात, सांभाळून वेड्या तू रथाला तू हाक, सांभाळून वेड्या रथाला तू हाक. संसारी रथाचे आई बाप चाक, संसारी रथाचे आई बाप चाक, सांभाळून वेड्या तू रथाला हाक, सांभाळून वेड्या तू रथाला हाक. धन दौलतीत ठेवू नको मन, धन दौलतीत ठेवू नको मन, आई बापाला वेड्या ठेवू नको दूर, आई बापाला वेड्या ठेवू नको दूर. धन दौलत तू करू नको मान, धन दौलतीचा तू करू नको अभिमान. आई वडिलाला वेड्या ठेवू नको दूर. आई वडिलाला वेड्या ठेवू नको दूर. आईचे मोल हे, आईचे मोल हे ठेव तू ध्यानी. आईचे मोल हे ठेव तू ध्यानी. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. संसारी रथाचे आई बाप चाक. संसारी रथाचे आई बाप चाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. नको करू अभिमान, नको करू अभिमान, दोन दिवसाचे धन. नको करू अभिमान, दोन दिवसाचे धन. आई वडील हा हे बेटा जीवनाचे धन. आई वडील हा हे बेटा जीवनाचे धन. मोडलेले चाक कधी जोडणार नाही. मोडलेले चाक कधी जुटणार नाही. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. संसारी रथाचे, संसारी रथाचे आई बाप चाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. सांभाळून वेड्या तू रथाला हाक. मोडणार नाही कधी, मोडणार नाही कधी, कधी हे चाक. मोडणार नाही कधी, कधी हे चाक. आनंदी राहा तू सदा जीवनात, आनंदी राहा तू सदा जीवनात. दास तुकड्या म्हणे वेड्या, दास तुकड्या म्हणे वेड्या, झुक आई बापाच्या चरणात. दास तुकड्या म्हणे वेड्या, झुक आई बापाच्या चरणात. सांभाळून हाक तू रथ तू हाक, सांभाळून वेड्या तू रथ हाक. सांभाळून वेड्या रथाला तू हाक. संसारी रथाचे आई बाप चाक, संसारी रथाचे आई बाप चाक. सांभाळून वेड्या रथाला तू हाक, सांभाळून वेड्या रथाला तू हाक.